अ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण आता जिथे गुरुचरित्रमधील चौदावा अध्याय लिहिला गेला, जिथे रचना त्याची झाली आणि गुरुचरित्रामध्ये चौदावा अध्याय हा खूप महत्त्वाचा आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपण तेलंगणा राज्यामध्ये बासर या गावामध्ये हा अध्याय लिहिला गेला आणि त्या स्थानावरती आपण आता आहोत. या मंदिराची रचना जर बघितली तर नूतनीकरण केलेलं असल्यामुळे जे जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे ते झाकलं गेलेलं आहे. औदुंबराचं झाड बघू शकता तुम्ही आणि त्याच्यानंतर महाराजांच्या पादुका इथे आहे.
लेकरायला ते.
आपण आता ध्यानगुहामध्ये आलो आहे. महाराजांची ध्यानगुहा आपण जाऊ शकतो ध्यानगुहामध्ये. महाराजांची ध्यानगुहा आहे. मंदिर बघू शकता तुम्ही आता.